हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? तर सकाळ झालेली आहे, बघू शकता तुम्ही. खूपच आभाळ आलेले आहे, काळं काळं शार. आणि रात्री पण खूप पाऊस पडलेला आहे जोरात. चला तर आता कामाला सुरुवात करूया. किचनमध्ये आले तर भांडे दिसले तर आधी सुरुवातीला भांडे लावून घेते. तर आजचा व्लॉग हा कुकिंगचा नसून तर साफसफाईचा आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर घरातला आधी पसारा पूर्ण आवरून घेतला आणि नंतर झाडायला सुरुवात केली. आधी kitchen झाडून घेतलं आणि नंतर हॉलमध्ये आले. तर हॉलमध्ये मुलांनी पसारा करून ठेवलेला होता, तर आधी ते आवरायला सुरुवात केली. तर चेअर वगैरे आणून ठेवले होत्या मुलांनी, तर ते उचलून घेतलं आणि नंतर बाकी सर्व सामान त्याच्या जागेवर ठेवून दिलं. आणि सोफ्याचे कवर वगैरे एकदा झटकून घेतले, कारण की मुलं कधी लक्ष नसताना सोफ्यावरतीच घेऊन बसतात खायला. कधी एखाद्या वेळा आपण दुसऱ्या कामामध्ये असतो तर लक्ष राहत नाही आपलं, तर त्यावरती छोटे छोटे कण सांडलेले असतात. तर त्यामुळे मी सोफ्याचे कव्हर वगैरे सर्व झटकून घेतले. आणि सर्व पिलो वगैरे सर्व व्यवस्थित लावून देते. बघू शकता तुम्ही, खेळणे सगळीकडेच टाकून देतात मुलं. तर आता हाच पसारा आवरून घेतल्यानंतर हॉल पण झाडून घेते मी. धुळीचे बारीक कण सोफ्याखाली वगैरे पण जातात आणि बारीक खेळणे पण मुलं कधी कधी टाकून ठेवतात, त्यामुळे सोफ्याखालून पण मी रोज नेहमी झाडून घेते. आज खूप ढगाळ वातावरण आहे आणि थोडं थंड वाटत आहे रोजच्यापेक्षा, कारण की रोज खूप ऊन तापतं आणि एक दिवस पाणी आणि एक दिवस ऊन तापल्यामुळे जास्त गरमी होते. पण काल रात्री खूप पाऊस पडला, त्यामुळे आज थोडं थंड वाटत आहे वातावरण. चहा वगैरे मी झाडून झाल्यानंतर करणार आहेत. तर झाडून घेतलेला आहे मी हॉल स्वच्छ आणि आता बाहेर गेले झाडायसाठी. तर आता बाहेरचं पण मी झाडून घेते व्यवस्थित.
पोर्च आहे समोर, तर तो पोर्च पण मी झाडून घेते. तसं स्वयंपाक झाल्यानंतर सुद्धा मी एकदा झाडू मारते. तसं दिवसातून पाहिलं तर झाडून झाल्यानंतर मग स्वयंपाक करून घेतला मी. तर आज पोळी आणि शेंगदाण्याची भाजी बनवलेली होती मी. तर स्वयंपाक झालेला आहे, बघू शकता तुम्ही किती राडा पडलेला आहे, गॅसच्या ओट्यावरती भांडे पडलेले आहे. तर आता पहिल्यांदा भांडे वगैरे घासून घेते. तर भांड्यांमधला आधी पूर्ण खरकटं मी व्यवस्थित काढून घेते. शिल्लक राहिलेले अन्न वगैरे एखाद्या गंजामध्ये काढून घेते. त्यामुळे आपल्याला भांडे घासायला सोपी जातात आणि आपल्या जी घासणी असते त्यामध्ये सुद्धा अन्नाचे कण राहत नाही, चिकटत नाही. तर सुरुवातीला पूर्ण भांड्यांमधलं मी पाणी वगैरे सगळं काढून घेते आणि नंतरच भांडे घासायला सुरुवात करते. तर भांडे छान आता पूर्ण घासून घेते सुरुवातीला आणि नंतर बाकीच्या कामाला म्हणजे गॅस ओटा वगैरे घासून काढते. पहिल्यांदा भांडे घासून घेतल्यानंतरच मग आपल्याला बाकीची कामं आवरायला आपण मोकळे होतो. कारण की भांडे जर आपण सुरुवातीला घासले नाही तर बाकीची कामं पण आपल्याला सुचत नाही. तर त्यामुळे मी आधी भांडे वगैरे आता स्वच्छ भांडे धुवून घेते. भांडे जर पहिल्यांदा घासले नाही तर मग बाकीच्या कामाला आपण लागून जातो आणि भांडे तसेच राहतात, खूप वेळ होते भांडे घासायला. तर त्यामुळे भांडे स्वयंपाक झाले की मी लगेच जे स्वयंपाकाची भांडे वगैरे असतात तर मी लगेचच घासून घेते. तर भांडे आपले आता होत आलेले आहे, थोडेफार राहिलेले तर ते घासून घेते. चहाचे कप वगैरे ते पण घासायचे राहिलेले होते. सकाळी खूप घाई असते कामांची, तर त्यामुळे कपसुद्धा राहिलेले होते घासायचे. तर भांडे आपले ऑलमोस्ट झालेले आहे, थोडेफार राहिलेले आहेत तर ते घासून घेऊयात. तर भांडे आपले घासून झालेले आहेत. तर आता आपण शेगडी स्वच्छ करून घेऊया. तर ही आधी शेगडीचे जे भांडे आहेत ते मी काढून घेते वरती. तुम्ही बघू शकता स्वयंपाक करताना थोडी घाई असते तर त्यामुळे थोडे डाग वगैरे पडतातच शेगडीला. तर आधी एक स्वच्छ कपडा घेऊन त्यावरती जे कणकीचे बारीक कण वगैरे सांडलेले असतात तर मी ते साफ करून घेते कोरड्या कपड्याने.
कारण की आपण जेव्हा घासणीने घासतो तर ते कण त्याला चिटकतात, तर त्यामुळे मी आधी ती पूर्ण कोरड्या कपड्यांनी पुसून घेतली आणि नंतर जी ताराची घासणी असते तर त्या ताराच्या घासणीने स्वच्छ शेगडी घासून घेते आणि त्याचे बटन पण मी काढून घेतलेले आहे, कारण की त्याच्या आजूबाजूनी जी जागा असते तर त्या जागेतून सुद्धा बारीक कण जातात आणि आपण जर नेहमी ते घासत नाही राहिलो तर ते खूप घाण दिसतात. तर त्यामुळे मी कधीही बटन काढून वगैरे असं स्वच्छ 3 दिवसानंतर अशी घासून काढते, पूर्ण डीप cleaning करते. तर शेगडी मी ओल्या कपड्यांनी दोन तीन वेळा पुसून घेते, तेव्हाच ती clean होईल व्यवस्थित. तर आता ते पाणी मी फेकून दिलेलं आहे, दुसरं पाणी घेतलं आणि परत त्या पाण्याने 2-3 वेळा अशी छान पुसून घेते शेगडी. तर आता आपली शेगडी पुसून झालेली आहे. तर शेगडीच्या मागची जी टाईल्स आहे तर ती एकदा घासून घेते, कारण स्वयंपाक करताना कधी फोडणीचे बारीक कण वगैरे त्यावरती जाऊन बसतात आणि त्यामुळे त्या टाईल्सला चिकटावा येतो. तर ते सुद्धा मी 3-4 दिवसांनी नेहमी घासून काढते स्वच्छ. तर आता ते घासून घेते सुरुवातीला. आणि ते घासल्यानंतर गॅसचा ओटा पण एकदा घासून घेते घासणीने. गॅस खाली पण कधी आपला एखाद्या वेळेस दूध खाली जातं किंवा एखाद्या वेळेस भाजी लक्षणा खाली जाते तर डाग पडतात, तर ते सुद्धा मी गॅस खालचं पण घासून घेतलेलं आहे. आता ओला कपडा घेऊन टाईल्स वगैरे स्वच्छ पुसून घेते आणि गॅसचा ओटा पण मी पुसून घेतलेला आहे 2-3 पाण्याने, तुम्ही बघू शकता. तर गॅसचा ओटा आणि ते पुसून झालेले आहे आपली शेगडी स्वच्छ. तर आता जे गॅसचे भांडे होते ते आता आपण घासून काढूया छान. आणि नंतर ज्या बटन काढलेल्या होत्या त्या पण घासून घेतल्या. नंतर बेसिंग स्वच्छ घासून घेते आणि बेसिंगच्या वरती जे टाईल्स असते त्यावरती कधी साबणाचे बारीक कण जाऊन बसतात तर ते पण घासून घेतलेले आहे, पाणी टाकून घेते. आणि नंतर बेसिंगच्या आजूबाजूनी जे असतं ते पण स्वच्छ घासणीने घासून घेतलं आहे मी. तर आता पाणी टाकून छान स्वच्छ करून घेते. बेसिंगच्या साईडला जास्त भांडे ठेवले तर कॉक्रोच वगैरे होण्याची भीती होते, तर मी जास्त सामान तिथे ठेवत नाही. तर आता मी सगळं घासून काढलेलं आहे आणि आता एकदा पाणी वगैरे मारून छान साफ करून घेते.
3-4 दिवसांनी जरी असं आपण डीप cleaning जर केलं तर जास्त आपला गोंधळ होत नाही किचनमध्ये. त्यामुळे टाईल्स वगैरे अशा नेहमी 3-4 दिवसांनी घासत राहायच्या, त्यामुळे एकदाच एकत्र सगळा गोंधळ येत नाही. तर आता घासून घेतलेला आहे मी, तर आता पाणी टाकून घेते आणि वायपरनी छान पूर्ण स्वच्छ पाणी मी काढून घेतलेलं आहे. तर एकदा बेसिंगमध्ये सुद्धा एकदा पाणी मारून स्वच्छ करून घेते बेसिंग. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.